एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
हिमायतनगर तालुक्यात अतिवृष्टीचे थैमान, सात म्हशी पुराच्या पाण्यात वाहून गेल्या. हिमायतनगर तालुक्यात गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या सततच्या पावसाने आता आणखी रौद्र रूप धारण केलं आहे. शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी दुपारी दोन ते तीन वाजेदरम्यान झालेल्या अतिवृष्टी सदृश्य पावसामुळे हिमायतनगर तालुक्यातील पारडी शिवारातील शेतकरी राजू विठ्ठल रौतुलवाड यांच्या गट क्रमांक चौऱ्याऐंशी मधील शेत शिवारातील आखाड्यावर सात म्हशी पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची धक्कादायक घटना घडली. यापैकी स्थानिकांनी केलेल्या शोधाशोध नंतर चार म्हशी आढळून आल्या आहेत. मात्र तीन म्हशी अजूनही बेपत्ता असून यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्याचे पार्टी येथील नागरिकांनी सांगितले आहे. तसेच परिसरातील शेती जलमय झाली असून यामुळे हातातोंडाशी आलेले पीकही उद्ध्वस्त झाल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. यंदाच्या अतिवृष्टीमुळे हिमायतनगर तालुक्यातील शेतकऱ्यांची पिके पाण्याखाली गेली असून शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. जनावरे वाहून गेल्याने त्यांचे हाल आणखीनच वाढले आहेत. पिकांचेही प्रचंड नुकसान झाले असून शासनाने तातडीने हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी आणि रब्बी हंगामासाठी मोफत बी बियाणे देऊन आणि जनावरे वाहून गेलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.